रिक्षा तंदुरुस्ती प्रमाणपत्र संदर्भातील केंद्र सरकारच्या मूळ परिपत्रकाला स्थगिती मिळावी, तंदुरुस्ती प्रमाणपत्राला मुदत मिळावी यासह विविध मागण्या इचलकरंजीतील रिक्षा व्यावसायिकांनी केल्या आहेत. या मागण्यांसाठी रविवारी रात्री बारा ते सोमवारी दुपारी एक वाजेपर्यंत शहरातील सर्व रिक्षा बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपताच रिक्षा चालकांचे प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही आमदार प्रकाश आवाडे यांनी दिली. रिक्षा तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी रिक्षा चालकांना दररोज पन्नास रुपये दंड आकारला जातोय. महागाई आणि इंधनाच्या वाढत्या दरामुळे रिक्षा चालक मेटाकुटीला आले आहेत. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील विविध रिक्षाचालक संघटनांच्या प्रतिनिधींनी आमदार प्रकाश आवाडे यांची भेट घेतली. रिक्षाचं नियमन आणि नियंत्रण शासन प्रशासनामार्फत चालतं. रिक्षाला दरवर्षी तंदुरुस्ती प्रमाणपत्र घ्यावं लागतं. ते घेताना विमा, विविध प्रकारची फी, गाडीच्या तंदुरुस्तीसाठी दुरुस्तीचा खर्च रिक्षा चालकांना करावा लागतो. त्यातून तंदुरुस्ती प्रमाणपत्र घेण्यास विलंब होतो. केंद्र सरकारच्या आदेशानुसार तंदुरुस्ती प्रमाणपत्र मिळवण्यास विलंब केल्यास दररोज पन्नास रुपये दंड लागू केलाय. त्यामुळे केंद्र सरकारच्या मूळ परिपत्रकाला स्थगिती मिळावी, तंदुरुस्ती प्रमाणपत्र न घेतलेल्या रिक्षाचालकांना मुदत मिळावी आणि मुदतीनंतर तंदुरुस्ती प्रमाणपत्र विलंबासाठी जाचक होणार नाही अशी रक्कम आकारावी अशी मागणी शासनाकडे केल्याचं सांगितलं. दरम्यान मागण्यांसंदर्भात लोकसभा निवडणूक आचारसंहिता संपताच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत बैठक घेऊन हा प्रश्न मार्गी लावण्याची ग्वाही यावेळी आवाडे यांनी दिली. तर रिक्षाचालकांच्या मागण्यांसाठी रविवारी रात्री बारा ते सोमवारी दुपारी एक वाजेपर्यंत शहरातील सर्व रिक्षा बंद ठेवण्याचा निर्णय घेतल्याचं निवेदन दिलं. यावेळी जीवन कोळी, मनसूर सावनूरकर, रामचंद्र जाधव, लियाकत गोलंदाज, मारुती फडके, दीपक कोराणे, रियाज बागवान, बाळू खाडे यांच्यासह रिक्षाचालक उपस्थित होते.